नमस्कार. शिक्षण बचाव समन्वय समिती महाराष्ट्र राज्य, त्याचप्रमाणे लोकाधिकार प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय शिक्षण हक्क व आशय परिषद कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. दिनांक पंधरा सप्टेंबरला वर्धा येथे आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी यू जी सी अध्यक्ष सन्माननीय सुखदेवरावजी डॉक्टर सुखदेवरावजी थोरात, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर उमेशजी बगाडे, आंबेडकरी विचारवंत यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होत आहे. वर्धा जिल्ह्यातील संपूर्ण कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, त्याचप्रमाणे कास्ट्राईब कर्मचारी महासंघाच्या सर्व पदाधिकारी आणि सदस्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. या कार्यक्रमामध्ये जे शिक्षणाच्या संदर्भामध्ये जे काही महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे जी आर, वेगवेगळ्या प्रकारच्या आदेश निघत आहेत, या अन्यायाच्या विरोधामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील कास्ट्राईब कर्मचारी महासंघ आणि कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सामील व्हावं असं आवाहन आवाहन मी प्रमोद मुरार, जिल्हाध्यक्ष, कास्ट्राईब शिक्षक संघटना महाराष्ट्र राज्य शाखा वर्धाच्या वतीने मी आवाहन करीत आहोत.